नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बातमी आहे राष्ट्रीय महामार्ग 361 मरसुनीजवळ बायपासवरील चौकामध्ये उघड्या पडलेल्या केबलमुळे नागरिकांच्या जीवाला निर्माण झालेल्या धोक्याची. राष्ट्रीय महामार्ग 361वर उघड्या पडलेल्या विद्युत केबलमुळे घडू शकते मोठी दुर्घटना. बोगस कामामुळे नागरिकांच्या जीवाला धोका. राष्ट्रीय महामार्ग 361वर मरसोनी गावाजवळील बायपासवरील चौकात केबल उघडी पडल्याने पावसाच्या पडत असलेल्या थेंबामुळे स्पार्किंग होत असून येथून जाणारी माणसं, वाहने यांना याचा फटका बसून मोठी दुर्घटना होऊ शकते. यामुळे वाहनचालकाच्या जीवाला धोका निर्माण झाला असून येथून जाणाऱ्या चालकांनी सावधानता बाळगावी अशी आम्हाला सूचना करावीशी वाटते, कारण आमच्यासमोर नुकतेच हे दृश्य पाहण्यात आलेले आहे. राष्ट्रीय महामार्ग 361वर लातूर नांदेड या मार्गाचे काम KTL ही कंपनी करत असून काम लवकर पूर्ण करण्याच्या घाईत या मार्गाचे काम योग्य पद्धतीने झाले नाही. ठिकठिकाणी अनेक त्रुटी राहिलेल्या आहेत. यामुळेच अपघात होऊन जीव गमवावा लागण्याच्या घटनाही घडत आहेत. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यात मरसुनीजवळील लातूर नांदेडकडे जाणाऱ्या बायपासवर भर चौकात मध्यभागी उभारण्यात आलेल्या हायमॅक्सला जे विद्युत कनेक्शन दिले आहे त्याचे केबल वायर जमिनीत व्यवस्थित न गाडल्याने हे केबल उघडे पडले आहे. यावरून अनेक छोटी मोठी वाहने जाऊन बहुधा केबल चिरली आहे. यामुळे आतील तारा उघड्या पडल्यामुळे पावसाचे थेंब या वायरवर पडून स्पार्किंग होत आहे. त्यातच साईड पट्ट्यासाठी टणक मुरूम वापरलेला नाही. यामुळे थोड्याशा पावसाने सुद्धा चिखल होत असून दुचाकीस्वार या चिखलामुळे स्लिप होऊन पडत आहेत. नेमके आता हे विद्युत केबल उघडी असल्याने आधीच बाजूला असलेली ओल थोड्याशा थेंबाने रोडचे पाणी या केबलकडे येत असल्याने करंट उतरून मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. KTL कंपनीच्या लापरवाहीमुळे नाहक नागरिकांचा बळी जाणार नाही याची दक्षता राष्ट्रीय महामार्गाच्या प्रकल्प संचालकांनी घ्यावी, अन्यथा काही दिवस सुरू केलेला टोल बंद करून पूर्ण कामाची तपासणी करून योग्य पद्धतीचे काम झालेले असल्यास आणि कुठलीही त्रुटी नसल्यास वरच या मार्गावरून जे टोल वसुली केला जाणार आहे तो टोल करावा, अन्यथा टोल बंद करून मोठी दुर्घटना घडणार नाही याची काळजी, दक्षता राष्ट्रीय महामार्गाच्या प्रकल्प संचालकांनी, संबंधित कंपनीने घ्यावी अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे.